नमस्कार मित्रांनो, शेगावमध्ये आपले स्वागत आहे. जळगाव जामोद तालुक्यातील ग्राम राजकारणाला हादरून टाकणारी मोठी बातमी. विशेष ग्राम सभेत थेट राडा, आजी माजी सरपंचावर ग्रामस्थांचा उद्रेक. शेगाव लाईव्हच्या प्रेक्षकांनो, जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव ग्रामपंचायतमध्ये एकोणीस डिसेंबर रोजी आयोजित विशेष ग्रामसभा चांगलीच गाजली आहे. तालुक्यातील सर्वात मोठी व श्रीमंत ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या आसलगावमध्ये ग्रामस्थांचा संताप थेट ग्रामसभेत उसळल्याचे चित्र पाहायला मिळाले. मागील दोन वर्षापासून महाविकास आघाडीच्या ताब्यात असलेल्या या ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच विष्णू इंगळे आहेत. मात्र त्यांच्या कारकिर्दीत सातत्याने वादग्रस्त निर्णय आणि वक्तव्यामुळे ग्रामस्थांमध्ये नाराजी असल्याचे बोलले जाते. घर वादाचा मुद्दा PaniPatti सवलत. घरपट्टी कराप्रमाणेच PaniPatti करातही पन्नास टक्के सवलत मिळावी या मागणीसाठी ही विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या ठरावाच्या बाजूने संपूर्ण ग्रामसभा असतानाही माजी सरपंच तथा युवा आकाश विकास आघाडीचे नेते सुनील डिवरे आणि विद्यमान सरपंच विष्णू इंगळे यांनी या सवलतीला विरोध केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. हा विरोध ग्रामस्थांना मान्य नसल्याने सभागृहात जोरदार शाब्दिक बाचाबाची झाली. तणाव आणि गोंधळ. संतप्त ना ग्रामस्थांनी आजी माजी दोन्ही सरपंचांना चांगलेच धारेवर धरल्याची चर्चा आहे. परिस्थिती इतकी तणावपूर्ण झाली की ठरावाला विरोध करणारे काही सदस्य घटनास्थळाहून पसार झाल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेनंतर संपूर्ण जळगाव जामोद तालुक्यात चर्चेला उधाण आले आहे. ग्रामसभा ग्रामसभा म्हणजे लोकशाहीचा पाया, पण ग्रामसभा जर गोंधळ, राडा आणि तणावाचे केंद्र बनत असेल तर लोकशाहीसाठी गंभीर इशारा आहे. जनतेच्या निर्णयाविरुद्ध जाणे हे लोकप्रतिनिधींना परवडणारे नाही, हेच या घटनेतून स्पष्टपणे समोर आले आहे. अशा स्थानिक, निर्भीड आणि वास्तव बातम्यांसाठी शेगाव लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमचे मत कॉमेंटमध्ये नक्की कळवा. शेगाव लाईव्ह, तुमचा आवाज, तुमची बातमी.
या ठरावात हा बच्चा अनुमोदक होता, त्यांना सांगेल आहे.